Manifestation म्हणजे फक्त योग्य विचार नाही, तर ऊर्जा प्रवाह. बी पेरलं की लगेच फळ मिळेल असं नाही. त्याला लागतं माती, पाणी, प्रकाश आणि काळजी. तसंच आपल्या इच्छांचंही आहे. आपल्या इच्छा, आपली स्वप्न, संकल्प ही बीजं आहेत. त्यांचं फळ म्हणजे मॅनिफेस्टेशन. पण फक्त विचार करून ते घडत नाही. जर तुमची ऊर्जाचक्र असंतुलित असेल, संकल्प फक्त कल्पनाच राहते. इथेच मदतीला येतं सप्तचक्र ध्यान. आपल्या शरीरातील 7 ऊर्जा केंद्र जेव्हा संतुलित होतात, तेव्हा तुमचं बीज खरंच रुजतं. मन शांत होतं, भावना स्वच्छ होतात, इच्छा स्पष्ट होतात. तेव्हाच होतं खरं मॅनिफेस्टेशन. बीज म्हणजे संकल्प आणि सप्तचक्र ध्यान हे त्याचं पोषण. तुमच्या इच्छांना साकार होण्यासाठी कल्पवृक्ष सॉलिस्टिकमध्ये या. मी डॉक्टर सीमा गोवंडे तुम्हाला सप्तचक्र ध्यानाच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यातल्या इच्छा मॅनिफेस्ट होण्यासाठी नक्कीच मदत करेन. स्वतःला शोधा, बळकट करा आणि मनासारखं आयुष्य साकार करा.